नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. कारणही तसंच आहे. 11 व 12 जानेवारी असं 2 दिवस लातूर येथे ज्येष्ठ नागरिकां संघाचं 34वं राज्यस्तरीय अधिवेशन आहे. या अधिवेशनाच्या निमित्ताने हे पाहुणे आपल्या कार्यालयात आलेत. आपण थेट त्यांच्याशी गप्पा मारून ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या काय आहेत, मागण्या काय आहेत, संघटन कसं आहे हे समजून घेणार आहोत. प्रारंभी आपण बोलूया अण्णासाहेब टेकाळे, जे या ज्येष्ठ नागरिक संघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. नमस्कार टेकाळे साहेब, आपलं हार्दिक स्वागत.
सर नमस्कार. सर नमस्कार.
2 दिवस हे जे अधिवेशन लातूरमध्ये होते 34वं, तुमच्या नेमक्या मागण्या काय आहेत हो?
सर बरोबर सर, आपण फार महत्त्वाचा प्रश्न विचारला, कारण ज्येष्ठ नागरिकांना सुखानं, समाधानानं, आनंददायी जीवन जगण्यासाठी काही सोयी सवलतीची अत्यंत आवश्यकता असते. कारण आपण जाणता की 90% आपण 9% लोकांना फक्त पेन्शन मिळतं आणि 91% लोकांना पेन्शन मिळत नाही. त्याच्यामुळे आर्थिक पाठबळ ज्येष्ठ नागरिकांना फार महत्त्वाचं असतं आणि यासाठी आम्ही गेली बरेच वर्ष प्रयत्न करत होतो, पण ते काही साध्य झालं नाही. पण आमच्या नशिबानं किंवा सुदैवानं 2023मध्ये राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब हे आले आणि त्यांना आश्चर्याची गोष्ट म्हणजे आम्ही त्यांना 15 तारखेला पत्र दिलं, 17 मेला मिटिंग आणि 19 मेला शासन निर्णय. माझ्या आयुष्यात असं कधी घडलं नाही. त्यांनी जेवढ्या मागण्या मान्य केल्या तेवढ्या केल्या, त्याच्यामुळे 70-80% मागण्या मान्य झाल्या. पण आपण जो म्हणता की काही ज्येष्ठाच्या मागण्या आहेत, हो आहेत, कारण ज्येष्ठांना दोन गोष्टीची फार अत्यंत आवश्यकता आहे. एक त्यांचं आरोग्य, त्याचं संरक्षण आणि दुसरी महत्त्वाची म्हणजे प्रवास. तर शिंदे साहेबांनी प्रवासाची सवलत तर मोफत केली 75 अबोव आणि 65 ते 75 लोकांना 50% सवलत, म्हणजे प्रवासाचा जवळपास प्रश्न मिटला. राहिला आरोग्याचा प्रश्न, की आरोग्यामध्ये अशी सवलत होती की महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये 3 कवच होतं, त्याला मी केसरी कार्ड, हे कार्ड, ते कार्ड. आम्ही सरांना विनंती केली की हे जे लोक आहेत आर्थिक पाठबळ असलेलं मिळत नाही, त्याच्यामुळे हे सगळं उपचार मिळवू शकत नाही, त्याच्यामुळे ही मर्यादा वाढवा. आणि त्यांना आम्ही विनंती केली की ही योजना सरसकट लागू करा आणि त्याचं कवच आहे 1.5 लाखाचं, ते 5 लाख करा. आणि मग मुख्यमंत्री महोदय तत्कालीन शिंदे साहेबांनी 1.5 लाखाच्या ऐवजी 5 लाखाचं महात्मा फुलेचं कवच निर्माण केलं आणि योजना महाराष्ट्र शासनामध्ये लागू झाली. सरसकट म्हणजे आता ज्येष्ठ नागरिक सहज नाही तर महाराष्ट्रातले जे 14 कोटी नागरिकांना ही योजना लागू आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, आता ह्या ज्या थोड्या मागण्या, पण आता महत्त्वाच्या आमच्या दोन मागण्या सध्या शासनाकडे प्रलंबित आहेत. आणि हे अधिवेशन भरवायचं मुख्य कारण, हा अधिवेशन म्हणण्यापेक्षा हा ज्येष्ठ नागरिकाचा आनंद मेळावा आहे.
प्रत्येक 2 वर्षांना 3 वर्ष आम्ही अधिवेशन घेत असतो, पण ह्या कालावधीमध्ये अधिवेशन घेत असताना ज्येष्ठांच्या समस्या, काही नवीन नवीन समस्या येत असतात, त्याच्यावर चर्चा होणं, तज्ज्ञाचं मार्गदर्शन होणं हे अत्यंत आवश्यक असतं. खेळीमेळीच्या वातावरणात गिव्ह अँड टेक पॉलिसी, त्यांचं समस्या ऐकून त्यांना चांगल्या व्यक्तीद्वारे त्यांचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत असतो. अशा प्रकारे आमच्या मागण्या आता थोड्या शिल्लक आहेत, 2-3. एक तर केंद्र सरकारची मागणी फार महत्त्वाची आहे. कोरोना काळामध्ये रेल्वेची मिळणारी ज्येष्ठ नागरिकांची सवलत शासनानं म्हणजे केंद्र शासनानं विड्रॉ केली, हरकत नाही, त्यावेळेस परिस्थिती नाजूक होती, सगळं मान्य आहे. आता कोरोना पिरियड जाऊन जवळपास 2 वर्ष संपले, ही बाब तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या निदर्शनास आणली आणि मला सांगायला आपल्याला अत्यंत आनंद वाटतो की मी आज त्यांच्या निदर्शनास आणली आणि 2 दिवसांनी त्यांनी रेल्वे मंत्री वैष्णव यांना पत्र दिलं. या पत्रामध्ये आमची जी मागणी आहे विड्रॉलची, म्हणजे रेल्वे कनेक्शन पूर्ववत करण्याची, त्यांनी उचलून धरली. आणि सगळ्यात महत्त्वाचं चांगला प्रतिसाद म्हणजे सकारात्मक प्रतिसाद सरकारचा, रेल्वे मंत्री वैष्णव साहेबांना शिंदे साहेबांनी स्वतः फोन केला. अशा प्रकारे ही मागणी मान्य होईल, अजून झाली नाही, होईल असं वाटतंय. आणि अत्यंत महत्त्वाची आहे, युनोमध्ये, केंद्र सरकारमध्ये, राज्य सरकारमध्ये ज्येष्ठ नागरिकाची व्याख्या काय? ज्याच्या वयाला 60 वर्षे पूर्ण झाली अशाला ज्येष्ठ नागरिक संबोधतात. आपल्याकडे 60 वर्षाचे ज्येष्ठ नागरिक संबोधतात, पण शासकीय फायदे, लाभाच्या योजना द्यायचा असेल, प्रवास सवलत असेल, यासाठी ज्येष्ठ नागरिकाचं वय 65 ग्राह्य धरलं जातं. आणि मधला जो गॅप आहे 60 ते 65 हा ज्येष्ठ नागरिकासाठी संक्रमण काळ आहे. ह्या काळात जो स्टेबल होईल तोच पुढे जाऊ शकतो, ही कल्पना आहे. त्याच्यामुळे आम्ही मुख्यमंत्री साहेबांना मागणी केलेली आहे की लाभाच्या योजनेची मर्यादा सरसगट 65 ऐवजी 60 करावी, प्रवासाची सवलत 60पासून द्यावी आणि असे जे छोटे मोठे प्रश्न आहेत या सरकारनं मार्गी लागावे अशी आमची सरकारकडे विनंती आहे. आणि ह्या मागण्या सरकार सकारात्मक आहे आज तरी, त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की याबाबतीत काही अडचण येऊ नये. केंद्र सरकारच्या मागणीबद्दल सुद्धा प्रयत्न चालू आहेत, राज्य सरकार सपोर्ट करेल अशी मला आशा आहे.
धन्यवाद. तेरकर साहेब, आपण राज्याचे उपाध्यक्ष आहात. हे ज्येष्ठ नागरिक संघ नेमकं ह्याचं संघटन महाराष्ट्र स्तरावर आहे की एकूण देश स्तरावरती आहे आणि कितीच लोक आता, कारण ह्याची संख्या मोठी आहे पण तुमचं संघटन किती लोकांचं आहे?
आमचं संघटन जे आहे खरं तर महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ, याला Federation of Senior Citizen of Maharashtra, FESCOM असं म्हणतात. हे फेस्कॉम 1980ला स्थापन झाले. आज जवळपास 44 वर्ष झाले. या 44 वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये 6000 संघ आहेत आमचे.
बर.
आणि 6000 संघाच्या माध्यमातून जवळपास 22 ते 25 लाख आमचे सभासद आहेत आज. त्याची सभासद संख्या ज्येष्ठ नागरिकांची.
14 विभाग आम्ही हे कार्यप्रणालीच्या दृष्टिकोनातून उभं त्याची विभागणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर अखिल भारतीय स्तरावर देखील अखिल भारतीय ज्येष्ठ नागरिक महासंघ ISKCON म्हणतो आम्ही त्याला, All India Senior Citizen Confederation, तर हे सुद्धा त्या दृष्टीने भारत देशामध्ये पूर्ण ज्येष्ठ नागरिकांसाठी संघटना कार्यरत आहे आणि महाराष्ट्रात फेस्कॉम हे कार्यरत आहे. त्यामुळे ह्या अशा प्रकारचं पूर्ण महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये गावोगाव आमचे संघटन हे पसरलेलं आहे. सभासद आता वरचेवर संघटनेमध्ये सहभागी होण्याच्यासाठी सहभागी उत्सुक आहेत आणि वेळोवेळी आम्ही जे संघटनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांची ज्या पद्धतीने विचारपूस करतो, एकमेकाचे संवाद साधतो आणि सुखदुःखाच्या गोष्टी शेअर करतो आणि यामुळे जे काही आमच्या त्याच्यातनं निर्माण होणारे जे प्रश्न आहेत ते प्रश्न पुढे चालून जिल्हा पातळीवर, पुन्हा विभाग पातळीवर आणि विभाग पातळीचं राज्य पातळीवर अशा पद्धतीचे आम्ही हे प्रश्न सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न करतो आणि ते प्रश्न सुटण्याच्या दृष्टीने आम्ही बऱ्याच अंशी यशस्वीसुद्धा देखील झालेलो आहोत.
टेकाळे साहेब, बघा, लाडकी बहीण योजना आत्ता ह्या निवडणुकीच्या काळामध्ये भरपूर गाजली.
सर.
तुमचं अशी काही मागणी नाही का लाडके ज्येष्ठ नागरिक वगैरे सरकारला?
नक्की नक्की, कारण ह्या योजनेचा लाभ आमच्या बहिणीला मिळतो, आम्हाला आनंद आहे, ही आमचीच बहीण आहे. पण आता काय झालं आहे, आर्थिक पाठबळ मी आपल्याला यापूर्वी सांगितलं की सगळ्याला पेन्शन मिळत नाही, आजची महागाई आहे, कुटुंब व्यवस्था बदललेली आहे. त्याच्यामुळं आमची सरकारकडं अशी मागणी आहे की लाडके मायबाप ज्यांनी ह्यांना जन्म दिला, ज्यांनी ह्यांना घडवलं, त्यांच्यासाठी सरकारने योजना सुरू करावी. हे लाडकं सरकार आहे, लाडके मुख्यमंत्री आहेत, ह्यांनी लाडके मायबाप योजना सुरू करावी आणि ज्येष्ठांना दिलासा द्यावा. म्हणजे घरच्या लोकांना एकदम रिलॅक्सपणे कुटुंबाचा भार येणार नाही आणि सरकार सक्षम आहे त्यांना आणि हे देणारं सरकार आहे असं म्हणतात सगळेजण की हे देणारं सरकार आहे, आम्ही घेणार आहोत. सरकारने योजना मान्य करावी, आमची मागणी राहील सरकारकडे की लाडके मायबाप
तुमची किती मागणी आहे, पैसे किती पाहिजे दरमहा?
दरमहा 3000, आजची महागाई विचारात घेता 3000, शेवटी निर्णय सरकार घेणार, पण मागताना कशाला कमी मागू.
बरोबर. तेरकर साहेब, बघा आहे की ज्येष्ठ नागरिक संघ केवळ मागण्या करतो, तुमचं काही संघटना म्हणजे समाजाप्रती उत्तरदायित्व अशा काही सामाजिक उपक्रम राबवता का तुम्ही?
खरं तर ज्येष्ठ नागरिक संघटनेची स्थापनाच मुळात ज्येष्ठ नागरिक जे आहेत 60 वर्षापर्यंत ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं आयुष्यभर, या कामाचा प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात असलेला अनुभव, हा अनुभव ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या माध्यमातून समाजापर्यंत तो कसा पोचवता येईल, समाजासाठी त्याचा उपयोग कसा करून देता येईल, कुणी कृषी क्षेत्रात असेल, कुणी शैक्षणिक क्षेत्रात असेल, कुणी औद्योगिक क्षेत्रात असेल, कुणी याच्यामध्ये आरोग्य क्षेत्रात असतील, या सगळ्याच्या अनुभवाचा फायदा समाजाला कसा देता येईल अशा दृष्टीने आम्ही सामाजिक त्याची विभागणी करतो. सामाजिक कार्याची, सामाजिक बांधिलकीची जपणूक करत आम्ही वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम या दृष्टीने शहरी भागात, ग्रामीण भागामध्ये सुद्धा घेतो. मग ते कायदेविषयक त्याच्यामध्ये अवेअरनेस असेल, सुरक्षेच्या संबंधामध्ये असेल, आर्थिक याच्या बाबतीत असतील, घरगुती अनेक अडचणीच्या असतील, त्याच्या अशा सगळ्या बाबतीतल्या अवेअरनेस क्रिएट करताना महाराष्ट्र शासनाचे काही त्याच्यातले अधिकारी आणि आमच्या संघटनेमध्ये ज्यांचा याच्यामध्ये अभ्यास आहे असा समन्वय साधून आम्ही त्या नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचतील अशा प्रकारचा प्रयत्न सामाजिक बांधिलकीच्या भावनेतनं नक्कीच करतो आम्ही.
नाही, काही उपक्रम सांगा ना की तुमचे ज्येष्ठ नागरिक सामाजिक बांधिलकीने हे उपक्रम करतात.
त्यातलं ते महत्त्वाचे उपक्रम मी आपल्याला आधी बोललो की आरोग्यविषयक शिबिर आहेत. आता मध्यंतरीच्या काळात जसं महाराष्ट्र शासनाने जाहीर केलं आणि केंद्र सरकारने सांगितले आयुष्यमान भारत कार्ड आहे.
होय.
आयुष्यमान भारत कार्डची जी योजना आहे ती ग्रामीण भागापर्यंत सगळ्याला माहीत व्हावी, त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचावी याच्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी शिबिरं घेतले, त्याचं ते महत्त्व सांगितलं, त्याच्यातलं त्यांचा फायदा सांगितला आणि त्या दृष्टीने ते कार्ड काढून देण्यासाठी म्हणून आम्ही शासकीय यंत्रणा त्याच्यामध्ये करून ते कार्ड काढून दिले.
वा
म्हणजे मी माझ्या स्वतःचा एकट्याचा जर अनुभव जर लक्षात घेतला तर मी जवळपास 10,000 ज्येष्ठ नागरिकांना कार्ड काढून दिले.
वा
असं महाराष्ट्रामध्ये आमच्या सगळीकडेच ही त्यामुळे फार मोठ्या संख्येने अशा प्रकारचं ही सामाजिक बांधिलकी जपली जाते. याचबरोबर आम्ही अनेक असे उपक्रम आहेत की जे सामाजिक उपक्रम म्हणून आपण त्याच्याकडे बघतो. <clears throat> लोकांच्या आरोग्याच्या जसं आहे सुरक्षेच्या संबंधामध्ये सुद्धा DSP जे जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्या माध्यमातून पोलीस स्टेशन आणि पोलीस स्टेशनचे सगळे विभागीय पोलीस अधिकारी या सगळ्यांच्यामध्ये आम्ही एकत्र असं एक वर्कशॉप घेण्याचा प्रयत्न करतो. ज्येष्ठ नागरिकांना ज्यांच्या ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या त्यांच्या माध्यमातून त्यांची सुरक्षा कशी त्यांच्यामधून पुरवली जावी अशा प्रकारचं त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतो. आणि आत्ताच अलीकडे शासनाने सुद्धा प्रत्येक पोलीस स्टेशनला ज्येष्ठ नागरिक समिती स्थापन करावी, ज्येष्ठ नागरिक कक्ष स्थापन करावा असेही निर्देश दिलेले आहेत.
वा.
ते आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या माध्यमातून ते तिथपर्यंत पोहोचावे, ते व्हावेत असाही प्रयत्न आम्ही त्याच्यातला करतो.
धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. की तुमच्या अधिवेशनाला आमच्या मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर, thank you. आपण आम्हाला बोलवलं, आमचं ऐकून घेतलं, धन्यवाद.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.